नमस्कार मित्रांनो, थोडे थोडे ऊन कमी होत चालली आहे आणि पावसाळा लागत आहे. ज्या वेळेला वेदर चेंज होते त्यावेळेला तब्येतीसुद्धा बिघडायला सुरुवात होते, म्हणून हे सगळं व्हायला नको आहे तर हे बेलाचा ज्यूस नक्की ट्राय करून पहा, तब्येतीसाठी अप्रतिम उपाय आहे. तर आज आपण दोन प्रकारचे बेलाचे ज्यूस करणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर आपल्याला बेल हवा आहेत. तुमच्याकडे कुठं ना कुठं हे झाड बेलाचं असतंच, तिथून फुकटमध्येच हे बेल आपल्याला मिळून जाते. तर हे खूप मोठा बेल मला सापडला आहे, छान आहे बेल, सुवाससुद्धा अप्रतिम येत आहे. तर हे बेल आपल्याला आता फोडून घ्यायचं आहे आणि यामधला जे गाभा असतो ते आपल्याला यूजमध्ये घ्यायचं आहे. जे बेल आहे ते मी फोडून घेत आहे इथे. तर आधी तर मी बेलण्याने ट्राय केले पण त्याच्याने तुटले नाही. मग जे खलबत्त्याचा गोटा असतो त्याने मी ट्राय केले, त्याने फुटलं छान. तर मी अर्धाच फोडून घेतला आहे, कारण पूर्ण मी यूज करणार नाही आहे, अर्धच करणार आहे, कारण तुम्ही बघू शकता किती मोठा बेल आहे. तर हे हे बेल फोडून झाल्यानंतर यामधला जो गाभा असतो तो काढून घ्यायचा आहे. तर मी या चम्मचने हे गाभा जो आहे ते काढून घेत आहे. खूप हार्ड असते म्हणून थोडं आरामशीर काढा, म्हणजे हाताला वगैरे लागेल तुम्हाला, त्यामुळे आरामशीर हळूवारपणे हे काढून घ्यायचं आहे. मी ज्या प्रकारे काढत आहे त्या प्रकारे. तर एवढा गाभा मी काढून घेतला आहे. एवढा गाभ्यामध्येच दोन गिलास ज्यूस आरामशीर निघून जातील. नंतर यामध्ये थंड गार पाणी टाकायचं आहे. छान मुरू द्यायचं थोड्या वेळांसाठी, जास्त नाही, अर्ध्या एक मिनिटांसाठी. नंतर याला चम्मचने मॅश करायचं आहे, हाताने सुद्धा मॅश करून घेऊ शकता. तर यामध्ये आहे ना छोट्या छोट्या बिया असते आणि त्या बियाचा स्वाद जे आहे ते थोडासा कडसर असतो. तर ते जे थोडासा कडसरपणा या ज्यूसला येत असते, जास्त नाही, थोडासा येतो. तर हे बिया नंतर निघून जाणारच, पण तुम्ही आत्ता पण काढून घेऊ शकता. तर याला ना आता हाताने मस्त मॅश करून घ्यायचं, चोळून घ्यायचं आहे, म्हणजे ते ज्यूस आहे ते मस्त घट्टसर असं आपला रेडी होईल. मॅश करून झाल्यानंतर एक बाउल घ्यायचा आहे. त्या बाउलच्या वरती एक चाळणी ठेवायची आहे आणि त्या चाळणीवरती जे आपण आत्ता तयार केलं ते टाकायचं आहे. म्हणजे हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे छान. आणि गाळल्यानंतर जे काही निघेल ना ते चिंचाचं निघते ना तशाच प्रकारचं, म्हणजे आपण ज्या वेळेला चिंच भिजवून ते गार काढतो ना त्या प्रकारचं हे निघणार आहे ते. तर इथे तुम्ही बघू शकता हे छान गाळणीने गाळून घ्यायचं आहे. तर इथे आपला ज्यूस तर निघाला आहे, छान घट्टसर असा ज्यूस झालेला आहे. तर आता यामध्ये मी दोन चम्मच पिठी साखर टाकून घेणार आहो. तर आम्हाला जास्त गोड हवा आहेत म्हणून टाकत आहो, नाही टाकलं तरी काही हरकत नाही, कारण नॅचरली यामध्ये थोडासा गोडसरपणा असतोच. पिठी साखर टाकून झाल्यानंतर एकत्र करून घ्यायचं आहे.
नंतर यामध्ये थोडंसं आपण काळं मीठ टाकणार आहोत चव बॅलन्स होण्यासाठी आणि ते टाकल्यानंतरसुद्धा एकत्र करून घ्यायचं. तर इथे आपला पहिल्या नंबरचं ज्यूस तर रेडी आहे. आता दुसऱ्या नंबरचा ज्यूस करण्यासाठी सुरुवात करूया. दुसऱ्या नंबरच्या ज्यूससाठी जास्त काही लागणार नाही आहे, पण जे पहिल्या नंबरचा ज्यूस आहे ते नॅचरल कलरमध्ये असतो आणि दुसऱ्या नंबरच्या ज्यूसमध्ये आपल्याला वाटतं दूध पडलं, पण दूध वगैरे काही आपण त्यामध्ये टाकणार नाही आहोत. हे जे ज्यूस आपण तयार केलं होतं आधी पहिल्या नंबरचं, ते ज्यूस मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आहे आणि काही बर्फाचे स्लाईस टाकायचे आहे आणि ते मिक्सरवरती काढून घ्यायचे आहे. तर इथे तुम्हाला थोडी जादू झाल्यासारखी वाटेल, कारण पूर्णपणे हे ज्यूसचा कलर चेंज झाला आहे, मस्त पांढरा पांढरा झाला आहे, क्रीमी झालेला आहे. तर हे सुद्धा ज्यूस अप्रतिम लागते. त्याची चव आणि याची चव वेगवेगळी लागते बरं काय, नक्की दोन्ही पण ट्राय करून पहा. तर मी हे ग्लासमध्ये टाकून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता छान क्रीमी क्रीमी पद्धतीचं हे ज्यूस आहे, रेडी झालेलं आहे. यामध्ये आपण दूध वगैरे काही टाकलं नाही, पण तरीसुद्धा पांढरा कलर याला आलेला आहे. तर दोन्ही ज्यूस मी सर्व करून देते. तर दोन्हीसुद्धा ज्यूस रेडी झालेले आहे आणि चवीला अप्रतिम भन्नाट आहे. नक्की ट्राय करून पहा. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हटलं तर शरीरासाठी सुद्धा चांगली आहे, म्हणून ट्राय करायलाच हवी. तर नक्की ट्राय करा आणि कशी वाटली नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. Thank you.